इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेतोय माझी मसाल्याची बाग भाग तीन, स्पाइस गार्डन पार्ट थ्री. त्याच्यामध्ये आपण एक हेक्टराचं एक कॅल्क्युलेशन करतो आहोत. एका हेक्टरमध्ये साधारण एकशे सत्तर नारळ बसतात. टी इंटू डी किंवा डी इंटू टी ही नारळ जर कधी आपण हे घेतलं तर साधारण एकशे वीस ते एकशे ऐंशी नारळ पर प्लांट येतात. एका झाडाला एकशे वीस ते एकशे ऐंशी नारळ येतात. आपण सुरुवातीला एकशे वीस धरलेले आहेत, त्यामुळे आपल्याला वीस हजार चारशे नारळ एका हेक्टरला मिळतात वर्षामध्ये. पण हे साधारण सहा वर्षानंतर, पाचव्या वर्षी आले तर कदाचित दोन पाचशे येतील तेवढेच ते, पण सहा वर्षानंतर मग मात्र आपल्याला वीस हजार चारशे नारळ आपण धरतोय. आणि नारळाची किंमत सध्या बाजारात पंचेचाळीस चाळीस अशी असली तरी आपण या ठिकाणी वीसच रुपये धरलेली. त्या हिशोबाने होतात आपले चार लाख आठ हजार. जर कधी आपण नारळाच्या बागेकडे व्यवस्थित लक्ष दिलं, त्याचं म्हणजे त्याला खत खत पाणी वगैरे या सगळ्या गोष्टीकडे जर कधी आपण व्यवस्थित हे बघितलं तर हे उत्पन्न आपलं वाढू शकतं. आता हे झालं नारळाच्या बाबतीत. सेकंड पार्ट येतो आपला जायफळाचा. जायफळ आपण जे निवडलेलं आहे कोकण सुगंधा, त्याच्यामध्ये साधारण आपल्याला एकशे सत्तर नारळाच्या याच्यामध्ये एकशे सत्तरच हे बसतात, आपण एकशे पन्नास धरलेले आहेत. साधारण चौथ्या पाचव्या वर्षात पाचव्या वर्षानंतर याचं उत्पादन सुरू होतं. तर एका जायफळाला आपण पाचव्या वर्षानंतर किंवा सहाव्या वर्षी जर कधी दोन किलो जायफळ म्हटली, त्याचा रेट हे होतं आपल्याला तीनशे किलो त्या जायफळ निघतं. आणि याचा सध्या मार मार्केटचा हे जे रेट धरले ते होलसेलचे धरलेले आहेत. मार्केटचा होलसेलचा रेट जर धरला तर तीनशे पन्नास आहे, तर तीनशे पन्नास प्रमाणे साधारण लाख होतात. पण हेच जायफळ ज्यावेळेस दहा ते बारा वर्षाचं होतं याचं उत्पन्न कैक पटीत वाढतं. म्हणजे हा जो दोन किलो आपण धरलेला आहे हा साधारण चार पाच किलो चार किलोपर्यंत आरामात जाऊ शकतो, कदाचित जास्तही. आपलं फर्टिगेशन आणि आपली मॅनेजमेंट जर कधी व्यवस्थित असलं तर याच्यामध्ये वाढ होऊ शकते. आता हे जे नारळ आणि हे जे आपण कॅल्क्युलेशन करतो आहोत हे सगळे होलसेल मार्केटचे रेट गृहीत धरून करतोय. पण याच्यामध्ये जर कधी आता समजा बुवा ठीक आहे माझी नारळाची बाग आहे आणि मी पुण्यात कुठे राहतो, मी माझ्या सोसायटीतच जर कधी हे विकलं तर मला याच्या पटीत पैसे मिळू शकतात. हां, आपण नारळामध्ये उभे आणि आडवी जी सुपारीची आपण जी लागवड आपण धरलेली आहे ती साधारण एका हेक्टरला सहाशे सुपारी बसते. सहाव्या ते सातव्या वर्षी सुपारीचं उत्पन्न सुरू होतं. एका सुपारीपासून आपल्याला दीड ते अडीच किलो सुपारी मिळते आणि त्याचा म्हणजे साधारण सहाच्या याच्यामध्ये आपण दीडच धरतोय, उत्पन्न कमी धरायचं, जास्त आलं तर मग आपला तो फायदा राहील.
साधारण नऊशे किलो सुपारी येते आणि सुपारीचा रेट साधारण फ्लक्च्युएट असतो, तीनशेपासून तर पाचशे पंच्याहत्तर गेलेला आहे. तर आपण तीनशे रुपये जरी धरला तरी आपल्याला सहाव्या सातव्या वर्ष सहाव्या वर्षापासून साधारण दोन लाख सत्तर हजार हे मिळू शकतं. चौथ्या वर्षी जी उत-, सुपारी येणार आहे ती निग्लिजिबल असेल किंवा पाचव्या वर्षी मिळ आपण ती सुद्धा आपण कन्सिडर करत नाही, सहाव्या वर्षापासून हे आपण हे धरतोय. आता सुपारीवर आपण काळी मिरी जी चढवणार आहोत ती काळी मिरी आपल्याला साधारण तिसऱ्या वर्षी उत्पन्न देते, पण आपली सुपारीची झाडं लहान असल्यामुळे आपण एक वर्ष लेट धरतोय. चौथ्या आणि पाचव्या वर्षानंतर सुपारीपासून एका सुपारीवर आपल्याला साधारण एक किलो काळी मिरी मिळणार आहे. आणि नारळावर साधारण आपण दोन किलो धरायचं, कारण नारळ आपण सुरुवातीला जे लागवड करणार आहोत ते जमीन लेवलला असणार आहे. आपण नारळावर सुपारी जी लावणार आहे ती तिसऱ्या वर्षी लावणार आहे. ती साधारण त्याच्यानंतर तीन वर्षानंतर ज्यावेळेस आपल्या नारळाचं उत्पादन सुरू होईल तोपर्यंत आपण त्याच्यावर जी वाढणार आहे तर ती साधारण दोन किलो जरी धरली तर ती नऊशे होते, आपण या ठिकाणी सध्या आठशे जरी धरली आणि काळ्या मिरीचा जो रेट आहे सध्या साधारण एक सहाशे ते सातशे रुपये किलो, म्हणजे जवळपास सातशे रुपये किलोप्रमाणे म्हटली. आणि या ठिकाणी आपण हे जरी आपण आठशे किलो धरलं साधारण हे उत्पन्न जास्त दिसत असल्यामुळे जरा आपण थोडंसं ह्याच्यातून कमी धरू, आठशेच्या ऐवजी आपल्याला पाचशे किलो मिळाली समजा सुपारी, आणि सातशेच्या ऐवजी आपण रेट कमी धरायचा आहे सुरुवातीला जो मिळाला तर फक्त एवढंच आहे. याच्यात आपल्याला पहिले पाच वर्ष आपल्या पेशन्स असायला हवे. आता राहिला प्रश्न सुपारी झालं हे झालं, वेलदोडा जो आपण लावणार आहोत ज्या ठिकाणी जेवढ्या जागा आहेत साधारण वेलदोड्याचा पर प्लांट आपल्याला साधारण पन्नास ते शंभर ग्रॅम सुका वेलदोडा मिळू शकतो. त्याच्यामुळे आपण त्याची ती एक कॉस्ट जी काही असेल ती होईल, पण तो तोही आपल्याला साधारण तिसऱ्या चौ चौथ्या वर्षी कन्सिडर करावा लागेल. राहिली दालचिनी. दालचिनी पहिल्यांदा आपण जी काढू ती चौथ्या वर्षी काढणार आहोत आणि चौथ्या वर्षी काढल्यानंतर साधारण जमिनीपासून एक फूट दीड फूट आपण ती हार्वेस्ट केलेली, त्याला बाजूने जे फुटवे येतील त्यातले दोन हेल्दी फुटवे ठेवणार आहोत, पण त्यावेळेस त्याची मुळं जमिनीत पसरल्यामुळे ते दोन वर्षामध्ये ग्रीप घेणार आहे. त्यामुळे त्याला आपल्याला त्यानंतर पुढचं हार्वेस्टिंग दर दोन तीन दोन तीन दोन तीन दोन दोन वर्षानंतर येत राहणार आहे.
दालचिनीची पानं जर कधी विकणं परवडत नसेल आणि जवळपास कुठे डिस्टिलेशन युनिट असेल तर दालचिनीच्या पानांचं आपण तेल काढू शकतो, ते विकू शकतं. ऑल स्पायसेसची पानं जी आहेत ही आपल्याला साधारण दुसऱ्या वर तिसऱ्या वर्षापासून उत्पन्न द्यायला सुरुवात करतील. आपण ऑल स्पायसेस जे लावतो आहे ते तमालपत्राच्या ऐवजी लावतोय. तमालपत्राला जो अरोमा आहे त्याच्यापेक्षा ऑल स्पायसेसला सुगंध किंवा मसाल्याचा जो सुगंध येतो तो जास्त असल्यामुळे आपण ऑल स्पायसेस करतोय. पुन्हा याच्यावर जे बिल त्यापासून पुन्हा आणखीन बाकीचे जे हे आहेत ते आहेतच. लवंग जी झांजीबार धरलेली आहेत ही आपल्या गरजेपुरती लावायची, पाच दहा झाडं किंवा पंधरा वीस झाडं लावली मध्ये समजा तेवढ्या पुरतीच आहे. आता हळद जी आपण प्रभा किंवा एखादी समजा दहा टक्के कुरकुमीन असलेली जर कधी आपल्याला सुदैवाने मिळालीच गॅरंटीनी, ती लागवड केली तर त्या हळदीपासून जे उत्पन्न मिळणार आहे ते दरवर्षी मिळणार आहे. पण यंदा आपला एक एक संकेत आहे म्हणजे शेती याच्यामध्ये की एक पीक लावल्यानंतर पुढचं जे पीक घेणार आहोत तेच रिपीट करायचं नसतं. त्यामुळे हळद लावल्यावर हळद काढल्यानंतर दुसरं एखादं पीक घेऊन नंतर पुन्हा एक हळद लावता येत. तर दुसरं आज पहिल्या वेळेस हळदीचं पीक घेतलेलं आहे, दुसऱ्या वेळेस मग तिथं दुसरं कुठलंही एक वर्षाचं जे की आहे, तर तुळशी म्हणा किंवा आणखीन जे काही वर्षभरामध्ये आपण काढून ती सगळं जमीन पुन्हा आपली हे करू शकतो, ते लागवड करून पुन्हा तिसऱ्या वर्षी हळद आपण घेऊ शकतो. आता वावडिंग मुरड शेंग जे आपण फेन्सिंगला टाकतोय तर मुरड शेंग आणि वावडिंग, वावडिंग तुम्हाला साधारण तिसऱ्या वर्षापासून हे मिळणार आहे. वावडिंगला रेटही चांगला साधारण सातशे आठशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर जो आपण हादगा लावलेला आहे, एक्सेस हादगा लावलेला आहे, त्यावर पिंपळी लेंडी पिंपळी ही लावणार आहोत. लेंडी पिंपळीचा आजचा रेट पाचशे ते सातशे रुपये किलो आहे आणि ती तुम्हाला पहिल्याच वर्षी सुरू होते, पण पहिल्या वर्षाचं उत्पन्न निग्लिजिबल असल्यामुळे तो फक्त हार्वेस्टिंगचा खर्च देणार आहे. दुसऱ्या वर्षी जी आपण लेंडी पिंपळी काढू ती आपल्याला थोडी सायझेबल मिळेल. हां, तिसऱ्या वर्षी ज्यावेळेस आपण हादग्याची झाडं जी काही काढणार आहोत की आपली झाडं वाढली, आपल्याला सफिशियंट शॅडो मिळते, त्यावेळेस मात्र काय होईल माहिती आहे का, पिंपळी मूळ हे आपल्याला पैसे देऊन जाणार आहे. त्यामुळे पहिले तीन वर्ष या याच्यामध्ये ही लाखी बाग म्हणून कोकण कृषी विद्यापीठानेच म्हणजे डिझाईन केलेली आहे. आपण फक्त त्याच्यामध्ये ज्या काही आता नवीन व्हरायटी ज्या आहेत, जसं कोकण सुगंधा म्हणा किंवा सुपारीमध्ये सुमंगला किंवा यापेक्षा कोणाला जर कधी एखादी चांगली स्पीसी मिळाली तर ते लागवड करू शकतात. हां, त्या दृष्टिकोनातनं आपण हे सगळं हे केलेलं आहे. हे जे डिझाईन केलेलं आहे लेंडी पिंपळी, पिंपळी मूळ हे दुसऱ्या वर्षी सुरू होईल. नंतर जायफळ जे आहे, जायफळावर जर कधी आपण लक्ष केंद्रित केलं, जायफळावर लक्ष केंद्रित केलं, काळ्या मिरीवर, सुपारीवर, नारळावर, हे साधारण तुम्हाला सहाव्या वर्षानंतर ही जी लाखी बाग आहे ही तुमची लाखी बाग ही दशलाखी होऊ शकते. फक्त तेवढे पेशन्स हवे, तेवढा वेळ हवा आणि तेवढं त्यावर लक्ष द्यायला हवं.
तरी योग्य वाटल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.